जनतेचा अधिकार जाणीव हक्काचे आपले स्वागत आहे हिंदू देव देवता आणि श्री स्वामी समर्थ यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान केल्याबद्दल हिंदू सकल समाजाच्या वतीने प्रांत कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला हिंदू देवी देवता आणि श्री स्वामी समर्थ यांच्याबद्दल संभाजी ब्रिगेड चे ज्ञानेश महाराव वारंवार हेतू पुरस्कार व अभद्र वक्तव्य करत आहेत त्यामुळे ज्ञानेश महाराव यांच्यावर कठोर कारवाई करावी संभाजी ब्रिगेड संघटनेवर कायमस्वरूपी बंदी घालावी या मागणीसाठी इचलगंधित समस्त हिंदू समाज आणि श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या वतीने प्रांत कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला संभाजी ब्रिगेड संघटनेचे मुंबई येथील कार्यक्रमात ज्ञानेश महाराव यांनी प्रभू श्री रामचंद्र सीतामई आणि श्री स्वामी समर्थ महाराज यांच्यासह इतर हिंदू देवी देवतांच्या बाबत हेतुपुरस्सर अभद्र वक्तव्य केले आहे अशा प्रकारे ते वारंवार हिंदू देव देवता आणि श्रद्धास्थानाबद्दल अभद्र वक्तव्य करत असल्याने हिंदू समाज आणि स्वामी भक्तांच्या भावना दुखावल्या असून समाज बांधव अत्यंत व्यतीत झाले त्यामुळे ज्ञानेश महाराव आणि कार्यक्रमाचे आयोजक संभाजी ब्रिगेड या दोघांवर गुन्हा दाखल करून कठोर कायदेशीर कारवाई करावी संभाजी ब्रिगेड संघटनेवर कायमस्वरूपी बंदी घालावी अशी मागणी करत शिवतीर्थापासून जयहिंद मंडळ राणीबाग महागे प्रांत कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला मागण्यांचे निवेदन प्रांताधिकाऱ्यांना देऊन त्वरित कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही देण्यात आला या मोर्चात सकल हिंदू समाज बांधव आणि श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र शिव प्रतिष्ठान हिंदुस्थान विश्व हिंदू परिषद या संघटनेचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते न्यूज चॅनल प्रतिनिधी सौ वंदना कोरे सह श्री स्वामी समर्थ आम्ही सकल श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राचे सेवेकरी आणि श्री स्वामी समर्थ भक्त शिव प्रतिष्ठान विश्व हिंदू परिषद बजरंग दल आणि आमचे सर्व स्वामींच्या चरणावर प्रचंड निष्ठा आणि प्रेम असणारे आम्ही सर्वजण संभाजी ब्रिगेडच्या ज्ञानेश महारावने जो अभद्र असा प्रकार मुंबईच्या कार्यक्रमामध्ये केलेला आहे आणि त्यांनी आमच्या सर्व हिंदूंच्या प्रभू रामचंद्र सीतामाता परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज गजानन महाराज आणि आमच्या सर्व वेद उपनिषदांच्या बाबतीत अत्यंत धानेरड आणि आम्हाच्या मनाला अतिशय त्रास देणारं असं वक्तव्य केलेलं आहे आणि त्या वक्तव्याच्या विरोधात इचलकरंजी आणि आसपासच्या पंचकृषीतून आम्ही सर्व स्वामी भक्त एकत्र येऊन या ठिकाणी शासनाच्या प्रतिनिधी आदरणीय प्रांत साहेबांना आमचं निवेदन दिलेलं आहे आणि या संभाजी ब्रिगेडवर कायमस्वरूपी बंदी घालण्यात यावी आणि या ज्ञानेश महाराववर सर्व प्रकारचे गुन्हे दाखल व्हावेत आणि आमच्या हिंदू धर्माच्या देवी देवतांचा परत कोणी अपमान करण्याचा प्रयत्न करू नये त्यासाठी त्याला भीती वसावी, अशा प्रकारचं शासन त्याला व्हावं अशी विनंती या माध्यमातून आम्ही शासनाकडे करतो आहोत श्री स्वामी करू संत महंतांचा अपमान केले श्रीरामाचा अपमान श्री श्रीराम त्याचा अर्थ जगध्व त्याला त्याच्या जन्मस्थानावरती मंदिर उभं केलं एका दृष्टीने राष्ट्र मंदिर उभं करण्याचं अत्यंत भव्य त्या जगाच्या वतीनं त्या साऱ्या हिंदी मिळून केलेला आहे अशा वेळेला

स्वरापेक्षा श्रेष्ठ आहे असं प्रत्यक्ष मानलं आणि ते प्रत्यक्ष करून दाखवलं त्या सीतामाईवर श्री रामाने अत्यंत दिव्य अलौकिक अशा प्रकारचं प्रेम केलं त्या श्रीरामाच्या थोरीवर त्याच्या प्रेमावरती आक्षेप घेणारा हा दुष्ट नरात हा ज्ञानेश महाराज तिथं पुढे एकही प्रकारचं शब्द बोलण्याचा अधिकार त्याचा वाणी जप्त केली असं समजूया असं राज्यपाल आज सर्व इच्छलगंजीतील हिंदू बांधव आणि स्वामी समर्थ सेवेकरी यांनी प्रांत कार्यालयावर मोर्चा काढून ज्ञानेश महाराव याचा आणि संभाजी ब्रिगेड या दोघांचा निषेध व्यक्त केलेला आहे ज्ञानेश महारावनी जे हिंदू देवदेवताबद्दल अश्लाघ्य टिप्पणी केलेली आहे जी त्याला स्वतःला न शोभणारी आहे ती अशी टिप्पणी करणाऱ्याला कडक शासन करावं ही आम्ही आज विनंती करतोय आणि प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये नागरिकांनी विरुद्ध एफ आय आर दाखल करावी आणि त्याला कडक ते कडक शासन होऊन तो जेरीस आला पाहिजे याचा प्रयत्न करावा कुठल्याही गावात त्याचा कार्यक्रम होऊ द्यायचा नाही हे सर्व हिंदूंनी ठामपणे निर्धार करावा <स्तवर्ण>

आपण स्वामी खूप मानतो आणि स्वामी किती आपल्याला आपल्या महाप्रभाद्वारे आपल्याला आपल्या संकटातून जातात तर या असं आपले देव बद्दल आपल्या विश्वास आपल्या सगळ्या का लागलेल्या स्वामी बद्दल जे काही ज्ञानेश महाराव या व्यक्तीने जे वक्तव्य केलं आहे ते पूर्णपणे सुधारचं वक्तव्य आहे प्रभू श्री रामचंद्र माता सीता

त्याला, जे त्याला ज्या ठिकाणी ते भेटतील आम्ही समर्थ सेवेकऱ्यांना किंवा भक्तांना त्या ठिकाणी त्याची कपडे चारून त्याने जे काही बोललेलं आहे त्याच पद्धतीचे उत्तर त्याला देण्यात येईल महाराज म्हणजे कोण आहेत नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यवणांच्या काळामध्ये पण हिंदू धर्म स्थापन केला तो वाचवण्याचा प्रयत्न केला ब्रिटिश काळामध्ये महाराजांनी हिंदू धर्म वाचवण्याचा प्रयत्न केला देवा, गोर गरिबांना मदत केली महाराज राजवाड्यामध्ये स्वतः राहत होते महाराज भरभरी कपडे सुद्धा राहत होते पण जनसामान्यांच सर्वसामान्यांचा आपले स्वतःची वस्त्र स्वतः उतरवून या सर्वसामान्य सेवेकऱ्यांच्यामध्ये त्यामध्ये आणि त्यांना वीर आणि दिलासा देण्याचं कार्य केलं पण या गणेश महाराजने महाराजांच्या वरती बोलण्याचं काही काम नव्हतं तरी सुद्धा त्यांनी महाराजांच्या वरती बोललं हिंदू हिंदूंचा जर अपमान करत असतील तर आम्ही न्याय मागायचा फोटे कारण त्यांच्या सोबत होत ते जर पाहिलं तर खूप वाईट वाटत त्यांनी महाराष्ट्राला दिशा दिली अशी सुद्धा माणसं सोबत होती आणि त्यांचा व्यापारी नाही आहे पण ज्यांनी महाराष्ट्राला दिशा दिली त्यांना सुद्धा काहीतरी सांगणं गरजेचं आहे की त्यांना सुद्धा सांगू या ज्ञानेश महाराज लवकरात लवकर त्याला अटक झाली पाहिजे त्याच्यावरती चांगल्या जास्तीत जास्त केसेस सगळ्या महाराष्ट्रामध्ये दाखल झालेल्या पाहिजे आणि त्याला जामीण मिळता कामा नये अशी सगळ्या हिंदू धर्मवासियांना ते जमलेल्या सगळ्यांना फक्त आम्ही महाराजांचं नाव घ्यायचं महाराजांच्या मुळे आपलं सगळं आयुष्य कल्याण झालंय असं म्हणायचं आणि महाराजांच्या वरती जेव्हा कोण शुत्रा जमतोय तेव्हा मात्र आपण घरामध्ये बसायचं तेव्हा मात्र आपण घरामध्ये बसून दुसऱ्या शांतपणा सांगायचा ते सोडून तुम्ही जिथे जिथे जाल तिथे तिथे तुम्हाला जीव जीव माणसं प्रशासकीय अधिकारी असतील प्रशासनातील असतील त्यांना सुद्धा हे कानावरती घालून लवकरात लवकर या महाराजचा भुडका पाडून त्याच्या सेन आहे नाही चौकशी करून आणि त्याला अटक करण्याची आम्ही संयोजन करून त्या इच्छल गर्दी विनंती करतो आणि हीच प्रांताधिकारी कुणीतरी महिला आहात या महाराजांनी महिलांचं रक्षण करण्याचं आम्हाला शिकवलेलं आहे महिलांच्या वती अत्याचार झाला तर आमचा सेव धावून टाकतोय आपण एक महिला आहात आपण पहिल्यांदा ही आणखी करेल की ताबडतोब आत्ताच्या आत्ता केंद्रीय गृहमंत्र्यांपासून कलेक्टर पासून हक्काची या न्यूज चॅनलला लाईक शेअर व करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे